नमस्कार मित्रांनो, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे सर्व शेतकरी वर्गांसाठी. हो, कारण आपण या व्हिडिओमार्फत असे अत्यंत महत्त्वाची बातमी, तुम्हाला आनंदाची बातमी देणार आहे. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या उजव्या साईडला काळ्या अक्षरात सबस्क्राईब नाव आहे, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. सर्व शेतकरी वर्गासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, कारण महाराष्ट्र सरकारने जे अतिवृष्टी झाली होती त्याच अनुषंगाने जे रब्बी पीक रब्बी पेरणी आहे त्यासाठी अनुदान जाहीर केलं होतं 10,000 रुपये हेक्टरी याप्रमाणे. त्याची मर्यादा ही 2 हेक्टरपर्यंत होती. त्यानुसार हे अनुदान सर्व शेतकरी वर्गांच्या खात्यावर आजपासून जमा होण्याला सुरुवात झालेली आहे. सकाळीपासून दुपारपर्यंत बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे 10,000 रुपये अनुदान 2 हेक्टरच्या मर्यादेत जमा झालेलं आहे. माझ्या पण झालेलं आहे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. त्यानुसार हे कोणाला जमा झाले, हे अगोदर ज्यांना अतिवृष्टीचे नुकसान भरपाई भेटलेली आहे त्यांनाच हे जमा झालेले आहेत. कारण ज्यांचा फार्मर ID काढलेला होता त्यांनाच अतिवृष्टी नुकसान भरपाईचे अनुदान जमा झाले होते आणि ज्यांची फार्मर ID नव्हती त्यांना eKYC करायची आवश्यकता होती. त्यानुसार ज्यांनी eKYC केली असेल त्यांचं पण हे अनुदान पडलेलं असेल. पण ज्यांच्याकडे अजूनही फार्मर ID नाहीये त्यांनी कृपया करून आपली फार्मर ID काढून घ्या, जेणेकरून येत्या काळामध्ये आपल्याला अशा अडचणीच्या सामोरे जावं लागणार नाही. आता हे अनुदान काही शेतकऱ्यांना पडलंय, काही शेतकऱ्यांना नाही पडलं, तर चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण ते अनुदान आजपासून सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावरती या 2-4 दिवसामध्ये सर्व शेतकरी वर्गांच्या खात्यावर पडणार आहे. याची प्रोसेस 15 दिवस चालणार आहे सर्व शेतकरी वर्गांना हे अनुदान पाठवण्याची. हे डायरेक्ट आपल्या डेबिटद्वारे आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करायची आवश्यकता नाही. ज्यांचे ज्यांचे पण आज 10,000 रुपये प्रमाणे 2 हेक्टरीच्या मर्यादेत ज्यांचे पण पैसे पडले त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा आपले पैसे पडले का, पडले असेल तर हो, नसेल तर नाही म्हणा, आणि कोणत्या जिल्ह्यात पडले हे पण नक्की आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.